हे लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घरात येतात. पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढ बसा रांगोळी. ठेवायचं आणि फिरवलं रंग आले, ठेवायचं आणि फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे. आता पाठ, कंबर, मान, गुडघे काही दुखणार नाही. सेकंदात रांगोळी काढून उठता येईल. जवळजवळ एवढं सोपं केलेलं आहे. शेजारी बघेपर्यंत उठून आपण घरात.
नमस्कार दिलीपजी.
नमस्कार.
अ, सर, आपल्याकडे खूप इंटरेस्टिंग असे रांगोळीचे प्रोडक्ट्स आहेत आणि खूप व्हायरल होतात आपले प्रोडक्ट्स. मी याआधी सुद्धा पाहिलंय. तर अ, मला आपल्या बिझनेस बद्दल सांगा आणि मुळात म्हणजे हे रांगोळीचे प्रोडक्ट्स तर बघून घ्यायचेच आहे.
आमच्या मोठ्या भावाने हा बिझनेस चालू केलेला एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार साली. त्यात रांगोळीचा पेन म्हणून आम्ही बनवलेलं. ते रांगोळीच्या पेनावर आम्हाला प्राईज मिळालं, म्हणजे अवॉर्ड मिळाला Mumbai चेंबर्स ऑफ कॉमर्स मधून. तर त्याचे आम्हाला प्रतिसाद मिळत गेला. मग आम्हाला ती आयडिया सुचली. मग आम्ही रांगोळीच्या जाळ्या काढल्या. पहिले लहान जाळी, मोठी जाळी, मोठी जाळी, मोठी हवी तेवढी मोठी जाळी काढली. त्यातून मग लोकांकडे आम्ही पसरवत गेलो. त्यानंतर मग हे रांगोळीचं आणखी प्रोडक्ट काढत गेलो, वेगवेगळे प्रोडक्ट काढत गेलो. जसे रांगोळीचे लाकडी रांगोळ्या आहेत, शास्त्राच्या रांगोळ्या आहेत, असा पाट काढलेला आहे. हे आपल्याला स्टॅम्प्स रांगोळ्या आहेत. हे तुम्हाला त्याचे डब्बे आहेत कलर भरण्यासाठी. हे मॅजिक रांगोळ्या आहेत, हे पट्ट्यांच्या रांगोळ्या आहेत. आणखीन पण भरपूर प्रकार आहेत आमच्या फॅक्टरीमध्ये. फॅक्टरी आमची पुण्याला आहे, वारजे येथे.
अ, तुम्ही म्हणालात की तुमच्या मोठ्या भावाने अ, याची सुरुवात केली, त्यांचं नाव काय आहे?
दिलीप लिमजे असं त्यांचं नाव आहे. हे सर्वात छोटी रांगोळी काय आहे, आपण रांगोळी घेताना असं घेऊन काढतो त्यावेळेस रांगोळी अशी सांडते असा हात केल्याने. याला काय करायचं, एकदा हात झटकायचा, असाच हात ठेवा, हात उलटा करायचा नाही, असाच आपटा. किती जोरात याला आपटला तरी तुटत नाही. हे लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घरात येतात. पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. आता वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढ बसा रांगोळी तुटतच नाही. असे तुम्हाला सहा डिझाईन आहेत आणि हे दोन डब्बे आहेत. हा संपूर्ण सेट तुम्हाला दोनशे रुपयाला असा मिळतो. हा असा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचा असेल गिफ्ट देऊ शकता, स्वतः वापरू शकता. एकदा वापरायला घेतलं तर हे लॉंग लाईफ झालं, परत परत घ्यायची गरज लागणार नाही. रोडवर मिळतात ते तुटतात, पण हे तुटणार नाही, एवढी गॅरंटी देतो आम्ही. आता दुसरं बघा, याच्यामध्ये दुसरं रांगोळी दाखवतो. magic rangoli काय आहे, आम्ही नवीन शोध लावून हे रांगोळी प्रकार बनवलेला आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, दोन कलर उलटा करायचा डब्बा, याच्यामध्ये दोनच रंग भरायचे, आतमध्ये एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग टाकायचे नाहीत. खाचे दिलेले दोन, आतमध्ये एक आणि बाहेर एक, असे दोन रंग भरा. जाळी वरच्यावर ठेवा. ही प्लेन जाळी आहे, डार्क रंग प्लेन जाळी आणि डिझाईन रंगामध्ये लाईट रंग डिझाईन जाळी. ही जाळी नको तर जाळी बदलता येते, दुसरी जाळी आम्ही भरपूर जाळ्या दिलेल्या आहेत, जाळी अशी लावू शकता. लॉक करायचं आणि फक्त फिरवायचं. हे बघा किती सोपं झालंय, ठेवायचं आणि फिरवलं रंग आले, ठेवायचं आणि फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे.
पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल. हेच लहान रांगोळीला आपल्याला पटापट पटापट काढली की झाली, मोठी रांगोळी पण काढता येईल. मध्ये एक दिवा ठेवा, साईडला पण दिवे ठेवा, किती छान रांगोळी दिसते बघा. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन चेंज करायची असेल ते काढा, दुसरी डिझाईन लावा, जी पाहिजे ती डिझाईन आपल्याला बदलता येईल. अशा आम्ही दोन डब्बे आणि सात जाळ्या देतोय. हे बघा किती छान आलं. हे आपल्याला अशी डिझाईन आपल्याला बदलता येते. हे लहान झालं, हे चार इंचाची रांगोळी. याच्यावर मोठी पाहिजे तर याच्यावर मोठी पण दाखवतो बघा कशी मिळणार तुम्हाला. मॅजिक रांगोळ्या, बसायची गरज नाही. फक्त याच्यामध्ये तीन रंग भरतात, त्यात दोन रंग भरतात, त्यात तीन रंग ठेवायचा, समोरासमोर पकडा, असं फिरत नाही. समोर पकडून कुठेही फिरवलं, कसंही फिरवलं तर याच्यामध्ये दोनदा फिरवलं की रंग येतात तीन. असं याच्यामध्ये दोनदा फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं काम केलेलं आहे. आता पाठ, कंबर, मान, गुडघे काही दुखणार नाही. सेकंदात रांगोळी काढून उठता येईल, जवळजवळ एवढं सोपं केलेलं आहे. शेजारी बघेपर्यंत उठून आपण घरात झटपट रांगोळी तयार. इतकं छान केलेलं आहे. याच्यात आणखीन मोठी करायची असेल, आता आणखीन मोठी आता प्रोसेसर चालू आहे, ते दिवाळीच्या अगोदर येणार आहे, पण हीच रांगोळी आणखीन मोठी करायची आहे. ती बघा, असं केलं की झाली रांगोळी किती मोठी आपल्याला काढता येईल. फर्स्ट क्लास रांगोळीचा प्रकार आहे. एक दिवा ठेवा साईडला, असे दोन तीन दिवे ठेवा, लोकांनी येऊन फोटो काढले पाहिजे, इतकं छान रांगोळ्या आहेत. असा हा पूर्ण सेट आहे बघा, हा दोनशे ला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर कसे भरायचे, लाईट कलर चार असतात ते डिझाईन मध्ये वापरायचे, कुठलेही तीन किंवा दोन कलर वापरा. डार्क कलर सगळे डार्क कलर असतात, डार्क कलर आपल्याला बेस मध्ये वापरायचे. हे जर कळलंच नाही तर युट्यूब चॅनल आहे आमचं, युट्यूब चॅनल मध्ये पण तुम्ही बघू शकता. शिवाय तुम्हाला हा सेट आहे हजार रुपयाचा, हा तुम्हाला आठशे रुपयाला आम्ही देतोय. तर बघा इथे त्याच्याबरोबर जाळ्या तुम्हाला सात जाळ्या देणार. हा सेट आहे सहाशे रुपयाचा, आम्ही पाचशे रुपयाला देतो. हा तुम्हाला सात जाळ्या याच्याबरोबर फ्री आहे. आणि ते दोनशे रुपयाचा सेट आहे, तो मी तुम्हाला इथे हे बघा एक्झिबिशन प्राइस आहे आमची, इथे हा, हा सेट घेतला तर दीडशे रुपयाला आहे. असं तुम्हाला एक्झिबिशन मध्ये आला तर तुम्हाला आणखीन कमी प्राइस मध्ये खूप काही मिळतं. पण एक्झिबिशनच्या बाहेर तुम्ही घरी मागवलात तर आम्ही तुम्हाला पूर्ण भारतभर अं, हे पोस्ट ऑफिस तर्फे आम्ही सीओडी ने पाठवतो, कॅश ऑन डिलिव्हरी सहित. याच्यामध्ये असे भरपूर माझ्याकडे प्रकार आहेत. हे बघा आणखीन प्रकार तुम्हाला बघायचे आहेत तर मी दाखवतो बघा काय काय आहेत. ते पट्ट्यांची रांगोळी बघा, छान आपल्याला डिझाईन्स काढता येईल अशी पट्ट्यांची रांगोळी. ही बघा, याच्यामध्ये काय करायचं, उलट सुलट कशी ठेवता येते, हे असं दाबायचं, एका हाताने काय करायचं, कलर करायचे बघा कसे. हे बघा, हे असे कलर केला की रांगोळी तयार होते, सेकंदात रांगोळी तयार होत आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर करायचे असतील तर वेगवेगळे कलर टाकून घ्या. बघा कधी छान रांगोळी तुम्हाला दिसणार. नंतर अशी रांगोळी काढत गेलं तर फोटो काढण्याची रांग लागेल घराच्या बाहेर. इतकं सोपं तुम्हाला प्रकार दाखवतो बघा कसा. असे वेगवेगळे कलर टाका, नंतर बघा कशी दिसते ही रांगोळी. इतकं छान प्रकार आम्ही का-, शोधून काढलेला आहे.
आणि ही रांगोळी लहान मुलंच नाही तर मोठे कोणी काढू शकता, इतकं सोपं केलेलं आहे. असे कलर वेगवेगळे टाकले तर हे दोन डॉट आहेत, या डॉटवर असे डॉट ठेवले पुन्हा आपल्याला पुढे पुढे वाढवता येते असे या प्रकारे. आणि डॉटवर पुन्हा डॉट ठेवले की आपल्याला वरतून दिसत आहेत. याच्यामध्ये परत एकदा लाईट कलर करा, खाली डार्क कलर केले वरती लाईट कलर करायचे. रांगोळी बघा किती छान दिसणार तुम्हाला. एक कलर केला एकच कलर दिसणार, डबल कलर केला दोन कलरची रांगोळी होणार. जास्त घासत बसायची गरज नाही, इतकं सुंदर रांगोळी तुम्हाला काढता येईल. लोक तुम्हाला हेच विचारतील कलर कसे भरले, सांगायचंच नाही. छान रांगोळी. असे तुम्हाला इथे पंधरा डिझाईन्स आहेत. त्या पंधरा पैकी कुठल्याही दोन घेतल्या शंभर रुपयाला आम्ही देतो आहे. ह्या जार एकदा घेतल्या हे फाटत नाही, जाळ्या खराब होत नाही, लॉंग लाईफ वापरता येतात. शास्त्राचं काय आहे, घरामध्ये खूप काही अडचणी असतात, अडचणीवर मात करण्यासाठी या रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे बघा, हे लक्ष्मीचं पाऊल. हे लक्ष्मी पाऊल काय काम करतं, घरामध्ये लक्ष्मी घरात टिकावी त्यासाठी काढलं जातं. लक्ष्मीला तुम्ही किती पूजा, घरात येते पण थांबत नाही, निघ निघून जाते. ह्याला काय करतं, हे लक्ष्मीला जास्त दिवस टिकवतं. व्हिजिटिंग कार्डने चिमूटभर रांगोळी टाकून फक्त असं खेचायचं. पहिल्याची क्लिअरिटी बघा किती छान येते. ही छान क्लिअरिटी तुम्ही असे कलर मध्ये सुद्धा काढू शकता. पाटावर असा पाट दिलेला आहे, त्या पाटावर तुम्ही कलर केला तर कलर मध्ये सुद्धा अशी तुम्ही रांगोळी काढू शकता. हे लक्ष्मी पाऊल तेहतीस कोटी देव असतात, तेहतीस कोटी मधले अठरा देवांची ही चिन्ह आहेत. हे चिन्ह काय करतं, लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त दिवस थांबवून ठेवतं, म्हणजे लक्ष्मीला हालू देत नाही. नाहीतर लक्ष्मीला किती पूजा घरात येते पण थांबत नाही, टिकत नाही, निघूनही जाते. तसं हे थांबून ठेवतं म्हणजे वैभव मिळवून देण्याकरिता. पण वैभव असंच मिळत नाही, तर वैभवासाठी आपले चांगले कर्म पण अवलंबून असतात. आपल्या हातून जसे चांगलं काम होतं तसं वाईटही काम होतं. पण ज्या दिवसापासून तुम्ही हे काढायला सुरुवात कराल त्या दिवसापासून हे देव सर्व तुम्हाला चांगल्या कामाकडे ओढून खेचतात, आपल्याकडे ओढतात, त्या फॅमिलीला चांगल्या कामाकडेच नेतात. त्यासाठी हे आपल्याला वैभव लक्ष्मी म्हणजे स्थिर लक्ष्मी काढता येते. याला म्हणतात स्थिर लक्ष्मी, एका ठिकाणी थांबणारी लक्ष्मी. आता हे बघा, सहस्त्रदल कमळ म्हणजे काय, तर हे विष्णू चक्र सुद्धा म्हणतो. हे सहस्त्र कमळ काय काम करतं, घरात चिडचिडापणा वाढतो, घरामध्ये कधी कधी राग जास्त येतो, कधी कधी भांडणंही होतात. हे काय होतं, वाईट नजर घरात येते. त्यासाठी वाईट नजरासाठी आपल्याला चोवीस तास अगरबत्ती किंवा पूजा करू शकत नाही. त्यासाठी बघा हे काढायचं. हे नीट बघा, हे गोल गोल फिरताना दिसणार, फक्त रांगोळी नाहीये, हे गोल फिरतानाचं चक्र आहे. हे विष्णू चक्र म्हणतात याला. हे वाईट नजर खेचत जातं, घरात शांतता ठेवतो, घरात चिडचिडापणा होत नाही, भांडणं होत नाही, राग रुसवा होत नाही. हे मी सांगत नाही, तुम्ही अनुभव करा, काढून अनुभव करा. असं माझ्याकडे बघा याच्यामध्ये डिझाईन्स आहेत. हे तुम्हाला सरस्वती, सरस्वती म्हणजे काय, तर ज्ञानाची देवी नाही, सरस्वती म्हणजे प्रगती, शिक्षणात प्रगती, व्यवसायात प्रगती, नोकरीत प्रगती, धंद्यात प्रगती होत नाही. हे प्रगतीचा मार्ग बंद होतात, हे प्रगतीचा मार्ग खोलून देण्याचे चिन्ह आहेत, प्रगतीचा मार्ग खोलून देतं. हे तुम्हाला तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस गोपद्म, हे संकटापासून आपल्या आणि आपल्या परिवाराचं निवारण करतं, संकटापासून आपल्याला दूर ठेवतं. हे श्रीयंत्र, जे काम आपल्या घरात कधीच होत नाही त्या कामात अडथळे येतात, विघ्न येतात, हे काढल्याने त्या कामातले विघ्न कमी होतात, कट होतात आणि हे जे काम होत नाही ते काम पहिलं होतं. हे आठवडाभरात तुम्हाला याचा रिझल्ट येतो, शंभर टक्के रिझल्ट आठवड्याभरात येतो. तुम्ही एकदा काढून बघा, मला या नंबरवर फोन करून सांगा. हा माझा नंबर आहे nine zero eight two six seven three four six one. तुम्हाला भारतभर कुठेही डिलिव्हरी पाहिजे असेल तर कुठेही आम्ही डिलिव्हरी देतो. महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये आणि भारताबाहेरही माझ्या डिलिव्हरी चालू असतात. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून मला टाईप करून मेसेज करून हाय करा, मी तुम्हाला सर्व डिटेल्स पाठवून नंतर तुम्ही सांगा काय काय हवंय ते. हे स्वयंपूर्ण आम्ही चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप मेहनत घेतात हे आमच्यापर्यंत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला, त्यासाठी यांना नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.